आजच्या व्हिडिओमध्ये आपण ढाब्यामध्ये 5 मिनिटात बनवून दिले जाणारे चिकन फ्राय कसे बनवले जाते ते पाहणार आहोत. चला तर मग बघूया. हे चिकन आळणी, हा थोडा खोबरा किस, हे मसाले, ह्याच्यामध्ये कांदा मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, ही आपल्या हॉटेलची नॉनव्हेजची ग्रेव्ही ही आपण चिकन फ्रायला टाकणार आहे. तुम्हाला जर ह्या ग्रेव्हीवरती व्हिडिओ पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवूया. चला तर आता आपण डायरेक्ट चिकन फ्राय बनवूया. फ्राय बनवण्यासाठी आपण इकडे घेतलेली आहे, तर चला आपण पुढे बघूया कसे बनवणार आहे ते चिकन फ्राय. पहिल्यांदा आपण थोडं तेल टाकून घेऊया. आपण थोडंसं नॉर्मल तेल टाकलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्यानंतर आपण हे मसाले टाकूया थोडे आपले घेतलेले. मसाले चांगल्या प्रकारे तेलामध्ये भाजून घेऊ. त्यानंतर आता आपण ग्रेव्ही टाकत आहे. त्यानंतर थोडंसं चिकनचं आळणी पाणी टाकणार आहे आपण, थोडंसं नॉर्मल. आता आपण चिकन टाकून घेऊया यामध्ये. आता आपण खोबरा किस टाकू थोडासा. खोबरा किस टाकलेला आहे, आपण चांगल्या प्रकारे याला हलवून घेऊया. त्यानंतर आपण थोडी याच्यावर तरी टाकणार आहे, रश्श्याची तरी. आपण ही तरी टाकत आहोत थोडीशी. थोडीशी आता आपण वरनं कोथिंबीर टाकूया.
तरी टाकल्यामुळे बघू शकता तुम्ही, फ्राय एकदम जसं हॉटेलमध्ये ढाब्यावर भेटतं त्या प्रकारे झालेलं आहे, एकदम झणझणीत तिखट. तर तुम्हाला तिखट नाही लागत तर तरी नका टाकू, तिखट लागत असेल तर वरनं तरी टाका किंवा लाल तिखट मसाला बी टाकू शकता जास्त प्रमाणात. 2 ते 3 मिनटं आपण चांगलं शिजून द्यायचे. आपलं फ्राय रेडी झालेलं आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपलं dhaba style chicken fry तयार झालेलं आहे. आता हे आपण खाऊ शकतो. याच्यावर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गावरान तूप पण टाकू शकता. मी टाकतो आहे ह्या प्रकारे नॉर्मल. ह्यामुळे आपली चिकन फ्रायची चव अजून चांगल्या प्रकारे येते.